नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे मुंबई जिल्ह्याबद्दल खास माहिती घेऊन आलो आहे. सगळ्यांनी वही पेन घेऊन बसा, प्रत्येक प्रश्न नोट डाऊन करून घ्या. आज आपण 60 ते 65 प्रश्न घेणार आहोत. चला तर पाहूया आपला पहिला विभाग, मुंबई प्राकृतिक व राजकीय विभाग. तर पहिला प्रश्न आहे, बृहमुंबई जिल्ह्यातून मुंबई शहर व मुंबई उपनगर असे दोन जिल्ह्याचे विभाजन कोणत्या वर्षी झाले? तर 1990 वर्षी या वर्षी. पुढचा प्रश्न आहे, बृहमुंबई जिल्ह्याचे विभाजन झाले तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? तर कोण होते? शरद पवार. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा मुंबई शहरचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 157 चौरस किलोमीटर. म्हणजे सगळ्यात कमी क्षेत्रफळ कोणाचं आहे? तर मुंबई शहरात. पुढचा प्रश्न आहे, मुंबईचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे? उष्ण आणि दमट. मुंबईमध्ये मान्सून काळात सरासरी किती पर्जन्य पडतो? तर 250 सेंटीमीटर. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर आहे? तर साष्टी या बेटावर. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील मरीन ड्राईव्हला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते? तर राणीचा हार. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उपनगर या जिल्ह्याला उत्तरेकडे कोणती नैसर्गिक सीमा लाभलेली आहे? तर कन्हेरी डोंगर. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर होमी भाभा अणुसंशोधन केंद्र हे मुंबई उपनगर मधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर कुर्ला तालुक्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर मिठी. मिठी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात. पुढचा प्रश्न आहे, मिठी नदी ज्या माहीम खाडीमध्ये अरबी समुद्राला मिळते त्या खाडीच्या परिसरात कोणत्या अभयारण्य उभारण्यात आलेले आहे? तर सलीम अली पक्षी अभयारण्य. पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील दहिसर नदीचा उगम कोणत्या तलावातून होतो? तर तुळशी तलावातून. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शहराच्या उत्तरेला कोणती खाडी आहे? तर वसईची खाडी. पुढचा प्रश्न काय आहे? तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? तर मुंबई शहर. मित्रांनो, मुंबई या शहराला एकही तालुका नाही. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वांद्रे. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळ आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर. क्षेत्रफळ किती आहे? तर 157 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, बॉम्बेचे मुंबई असे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? तर 1995 साली. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता एकमेव जिल्हा तीन बाजूनी पाण्याने वेढलेला आहे? तर मुंबई शहर.
पुढचा प्रश्न काय आहे? मुंबईमधील कोणत्या ठिकाणी बांधकामाचे दगड काढण्याच्या खाणी आहेत? तर विक्रोळी, भांडूप आणि घाटकोपर. तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये. मुंबईमधील कोणत्या उपनगराला गॅस चेंबर असे म्हटले जाते? तर चेंबूर. चेंबूरला अजून काय काय आहे मित्रांनो? तर CISF camp पण आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शहरात पाणी पुरवठा करणारे तानसा व वैतरणा हे जलाशय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ठाणे या जिल्ह्यामध्ये. मुंबई शहराला चीनमधील कोणत्या शहराची सिस्टर सिटी म्हणून ओळखण्यात येते? तर शांघाय. पुढचा प्रश्न आहे, मुंबई आणि त्याच्या जवळच्या उपनगराच्या नियोजनबद्ध विकासासाठी कोणती संस्था स्थापन करण्यात आलेली आहे? तर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच MMRDA. पुढचा प्रश्न आहे, MMRDA ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 26 जानेवारी 1975. आणि याचे अध्यक्ष कोण असतात? तर महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री. पुढचा प्रश्न आहे, MMRDA मध्ये एकूण किती सदस्य असतात? तर 17 सदस्य असतात. MMRDA चे अध्यक्ष कोण असतात? तर महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री. सध्या MMRDA चे अध्यक्ष कोण आहेत? तर एकनाथ शिंदे. MMRDA च्या अखत्याखाली महाराष्ट्रातील किती स्थानिक स्वराज्य संस्था आहेत? 9 महानगरपालिका, 9 नगर परिषदा, 1 नगरपंचायत आणि 1000 पेक्षा जास्त खेडी. पुढचा प्रश्न आहे, राज्य शासनाच्या मालकीची आरे मिल्क कॉलनी मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? तर गोरेगाव. पुढचा प्रश्न आहे, आरे मिल्क कॉलनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1949. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर 26. मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? 10. मित्रांनो, त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर 4. मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? 2. महाराष्ट्रात 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताने निवडून आलेले पियुष गोयल कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत? तर मुंबई उत्तर लोकसभा. पुढचा प्रश्न आहे, पियुष गोयल केंद्रात सध्या कोणत्या खात्याचे मंत्री आहेत? तर वाणिज्य आणि व्यापार मंत्री. महाराष्ट्राच्या विधानसभेतील 288 सदस्यापैकी मुंबईमधून एकूण किती विधानसभा सदस्य निवडून दिले जातात? तर 36.
पुढचा प्रश्न आहे, मुंबई उपनगरमधील तुळशी आणि विहार हे दोन तलाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर बोरिवली तालुक्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उपनगरमधील पवई तलाव कोणत्या तालुक्यात आहे? तर कुर्ला तालुक्यात. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर 3 तालुके आहेत. कोणते कोणते आहेत? अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला. मुंबई शहर या जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर 0. मित्रांनो, मुंबई शहराला एकही तालुका नाही. संपूर्ण 100% नागरीकरण असणारे महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर 2. कोणते कोणते आहेत? मुंबई शहर व मुंबई उपनगर. पुढचा प्रश्न आहे, बृहमुंबईच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? ठाण्याची खाडी. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 446 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? तर बृहमुंबई महानगरपालिका. क्षेत्रफळ किती आहे? 480.24 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शहराचे स्थान महाराष्ट्रात कोणत्या दिशेला आहे? तर पश्चिम या दिशेला. मुंबई शहर हे 7 बेटांचे शहर म्हणून ओळखले जाते. 7 बेटांमध्ये कोणत्या कोणत्या बेटांचा समावेश होतो? तर कुलाबा, ओल्ड वुमन्स म्हणजे छोटा कुलाबा, मुंबई, माझगाव, माहीम, वरळी आणि परळ. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शहरास मुंबई हे नाव कोणत्या देवीच्या नावावरून पडले? तर मुंबादेवी. मुंबई महानगरपालिकेचा कारभार कोणत्या कायद्याने चालतो? तर मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888. पुढचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकामध्ये एकूण नगरसेवकाची संख्या किती आहे? तर 227. मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत महाराष्ट्रातील एकूण किती महानगरपालिका येतात? तर 9. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. किती क्षेत्रफळ आहे? 157 चौरस किलोमीटर. मुंबई उपनगर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या कितव्या क्रमांकाचा सर्वात लहान जिल्हा आहे? तर दुसऱ्या. पहिला कोणता आहे? मुंबई शहर. मुंबईमधील क्षेत्रफळाने सर्वात मोठे उपनगर कोणते आहेत? तर अंधेरी. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबईमधील कोणत्या ठिकाणी आहे? तर अंधेरी पश्चिम. मुंबईमधील सर्व उपनगराची राणी म्हणून कोणत्या उपनगराला ओळखले जाते? तर वांद्रे. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? वांद्रे या ठिकाणी. महाराष्ट्राचे मंत्रालय मुंबई या ठिकाणी आहे. या मंत्रालयाचे बांधकाम कोणत्या वर्षी करण्यात आले? तर 1955 या साली. महाराष्ट्राचे विधिमंडळ मुंबईमधील कोणत्या परिसरात आहे? तर नरिमन पॉइंट. सुप्रसिद्ध राजाबाई टावर हे महाराष्ट्रातील कोणत्या विद्यापीठाच्या परिसरात उभारले गेले आहे? तर मुंबई विद्यापीठाच्या परिसरात.
पुढचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या आजारावरील लसींचे संशोधन करणारी भारतातील सर्वात जुने जैववैद्यकीय संशोधन संस्था कोणत्या शहरामध्ये आहे? तर मुंबई शहरात. जंगल बुक ही अप्रतिम कलाकृती मुंबईमध्ये जन्मलेल्या कोणत्या लेखकांची आहे? रुडयार्ड किपलिंग. पुढचा प्रश्न आहे, मुंबई मनपाचे आयुक्त नंतर मुंबईचे महापौर तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवणारे मुंबईमधील महान नेते कोण होते? तर सर फिरोजशाह मेहता. शेवटचा प्रश्न आहे बघा, भारताचे पितामह म्हणून ओळखले जाणारे दादाभाई नौरोजी यांचे जन्मस्थान कोणते आहे? तर मुंबई. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा पॉईंट आहे आपला मुंबई ऐतिहासिक, म्हणजे मुंबईचा इतिहास काय आहे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.